आम्ही सर्व Solapur चे नागरिक आम्ही मिळून बर्ड फ्लूशी लढूया आणि जिंकूया. मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी Solapur. आपल्याला कल्पना असेल की कंभर तलाव आणि किल्लाबाग परिसरमध्ये कावडे आणि इतर पक्षीचे अनैसर्गिक मृत्यूचे केसेस आढळले आहेत. त्यांचे आम्ही सॅम्पल घेतला आणि सॅम्पल आम्ही पुणेमध्ये लॅबमध्ये पाठवला होता. आता हे सगळे जे सॅम्पल आहेत, जवळपास 30 सॅम्पल आम्ही पाठवले होतो आणि सगळे जे सॅम्पल्स आहेत ते H5N1 virus म्हणजे बर्ड फ्लूसाठी पॉझिटिव्ह आले आहेत. आता कंभर तलाव आणि किल्लाबागच्या परिसरमध्ये 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आम्ही बाधित क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि 1 ते 10 किलोमीटर रेडियसमध्ये कंटेनमेंट झोन घोषित केलेले आहेत. बाधित क्षेत्रामध्ये म्हणजे की कंभर तलावच्या 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आणि किल्लाबागच्या 1 किलोमीटर रेडियसमध्ये रहदारीसाठी आता प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की त्या परिसरमध्ये कृपया वॉकिंगसाठी किंवा फिरायला जाऊ नका. तसेच पशुसंवर्धन विभागचे 22 पथके आता पोल्ट्री बर्ड्सची सर्वेक्षण ते लोक करत आहेत. जवळपास 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये कंभर तलावच्या आणि किल्लाबागच्या 1 किलोमीटर रेडियसमध्ये त्यांनी सर्व पोल्ट्री बर्ड्सच्या सर्वेक्षण त्यांच्याकडून झालेलं आहे. आतापर्यंत पोल्ट्री बर्ड्समध्ये कुठल्याही प्रकारचे बर्ड फ्लूचे लक्षण आढळले नाही. त्यांचे सॅम्पल पण त्या 22 पथकेने त्यांचे सॅम्पल्स पण घेतले आहेत. जवळपास 128 बर्ड्सचे, पोल्ट्री बर्ड्सचे त्यांनी सॅम्पल्स घेतले आहेत. 3-4 दिवस अगोदर हे सर्व सॅम्पल्स आम्ही पुणे लॅबला पाठवला होता. 1-2 दिवसात त्याचे रिझल्ट्स येईल. महत्त्वपूर्ण असं आहे की त्यांचे हे सर्व जे पोल्ट्री बर्ड्स आहेत बाधित क्षेत्रामध्ये, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लक्षण आतापर्यंत आढळले नाही आणि सॅम्पल जे आम्ही पाठवले आहे ते 2 दिवसात पुणे लॅबकडून येईल. त्यानंतर आम्हाला खात्री होईल की पोल्ट्री बर्ड्समध्ये पण बर्ड फ्लू पसरला आहे किंवा नाही. महत्त्वपूर्ण यामध्ये अजून एक अशी सूचना आहे की बरेच लोकांच्या मनात असा प्रश्न असेल की आम्ही चिकन किंवा अंडी घेऊ शकता किंवा नाही. त्याबद्दल स्पष्टपणे मी सांगतो की उंच तापमानवर शिजवून चिकन घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. तसेच उंच तापमानवर अंडे उकडून घ्यायला खायला कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाही आहे. उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने शिजवा चिकन आणि उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने अंडे उकडून घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. माझे सर्व Solapur चे नागरिकांना विनंती आहे की आपण सर्व प्रकारची काळजी घ्यावे, पण घाबरू नका. आम्ही सर्व Solapur चे नागरिक आम्ही मिळून बर्ड फ्लूशी लढूया आणि जिंकूया.
Dwarkadas Shyamkumar textile private limited, direct mill ते ग्राहक विक्री करणारे Maharashtra तील एकमेव शोरूम. आहेराच्या साड्या, घागरा, शालू, पैठणी, कांजीवरम, पेशवाई डिझायनर साडी, सिल्क साडी, साऊथ सिल्क, कॅटलॉग साड्या, ड्रेस मटेरियल्स, रेडीमेड ड्रेस तसेच सोबत सुटिंग शर्टिंगसाठी आजच भेट द्या द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईलला. Solapur आतील साड्यांच्या उद्योगात अग्रेसर, संपूर्ण Maharashtra त 60हून अधिक शाखा तसेच 25,000हून अधिक व्हरायटी. द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल, पत्ता अक्कलकोट रोड, पंजवानी मार्केट, Solapur. संपर्क 7507001002.